मजेत आहात ना? मजेतच राहा. कुठे गेले सगळे? live ला या चला. कुठे गेले? मला तिकडे जायला उशीर होतो ना जेवायला, ते लोक झोपतात ना.
मग चल म्हणल्यावर निघत आल्यावर जेवतो म्हणाले. चल.
नको, तुम्ही जेव्हा होऊ द्या त्यांचं, बघू नंतर.
तू माझ्या का माझ्या ना.
आल्यावरती अंथरूण घालून झोपायचं. नमस्कार नमस्कार. आलात का तुम्ही? हाय, नमस्कार ताई, दादा, जे कोणी असेल ते. नमस्कार दादा, नमस्कार ताई, नमस्कार. आलात का? सगळ्यांचं welcome आहे आपल्या चॅनलवरती. कुठे कुठे काय? नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? ठीक आहात ना? हाय, नमस्कार ताई. video video एकदम भारी येत आहे. हो का? आता थोडं म्हणलं आपण थोडंसं चेंज करावं, कारण सारखं सारखं हे आपलं live ला वारं घेणं पण चांगलं नाही आहे. उगाच कशाला आपलं हशी करून घ्यायचं आणि आपल्या देवीचं पण हशी करायचं. त्यामुळं मी थोडंसं केलं. आपण वारं बिरं रोज काय घेत जायचं नाही. आपण थोडं एक शॉर्ट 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 video बनवायचं, थोडंसं छान छान मस्त मस्त ठिकाणी आपण फिरायला पण जायचं आणि एक छान मस्त video पण काढायचं, असं आपण आता ठरवलेलं आहे. कारण हे ठीक नाही वाटत ना. तुमची सर्वांची साथ भेटली मला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. टॉपला चालले तुम्ही. अरे बापरे, खरंच तुमची साथ असू द्यात, आणखीन टॉपला जाईन मी. कोण म्हणाल वारं नका घेऊ ताई? नाही नाही, तसं काय नाहीये. कोण म्हणत नाही वारं घ्यायला, आपल्याला वारं घ्यायला कोण नाही म्हणत नाहीत. पण मला असं वाटतं की आपण एकच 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 video रोज वाऱ्याचे वाऱ्याचे कशाला टाकायचं, थोडंसं चांगले पण टाकायचं ना. बाहेर फिरायला गेलेले, कुठं video काढलेले, असं पण video असायला पाहिजेत ना. म्हणून मी म्हणलं आता आपण असं video काढावं.
भाभी, तो प्रसाद शिर्डी साईबाबा के लिए होते.
बोलो भैया, किसका प्रसाद? आओ ना, आओ ना भैया, जा प्रसाद घे. शिर्डी बाबाला गेलते म्हणते मी. दो. कोण गए थे?
मैं गया था.
अरे वा, घ्या प्रसाद घ्या.
मम्मी कोणतं पुढे होतं?
साईबाबाला गेले होते.
आपण कसं यायचं मग?
घे घे,
नीट सरळ धर, दोन्ही हाती मोबाईल ठेव साईडला.
सरळ धर सरळ. हा सांडू नको.
आपण कुठे यायचं मग?
त्यांनी लय लांब गेले ते शिर्डी साईबाबाला. बघा शिर्डी साईबाबाचा प्रसाद आला आपल्या घरी आज. ताई आज घ्या ना.
बघ
नाही नाही रोज रोज. हा
मी असं करतो, एवढं ओव्हर नाही माझं काम असं नाही.
मम्मा
छान आलेत ना video, पाहिलेत का सगळे तुम्ही video? अजून भरपूर video आहेत आणि आपण टाकलेलं नाहीये, त्यामुळं थोडंसं हे झालं. आता आपण एक एक करून video टाकणार आहोत. तर सर्वांना कसं वाटतं नक्की सांगा.
मम्मा
वाईट कमेंट तर कोणीच करू नका आपल्या चॅनलवरती, चांगले कमेंट करा.
बुंदी आहे ना?
हा बंदी लाईक करा ना यार, तुम्ही लाईकच करत नाही. आपल्या चॅनलवरती येता, ताईच्या gappa ऐकता आणि जाता निघून.
हा हा
माझा प्रश्न आहे ताई, तुम्ही खूप छान दिसतात दिसत आहात, असं लुकमध्ये वारं घ्या.
लाईकच्या बटनला ठोका लाईक करा.
नाही नाही असं आत्ता नाही, एकाकडे कार्यक्रम आहे देवाचं, त्यामुळे आम्ही तिकडं चाललोय. म्हणलं एक पाच दहा मिनटं आपण live ला यावं, कारण दोन तीन दिवस झाला आपण live ला नाही आलो, म्हणून म्हणलं एक पाच दहा मिनटं live ला यावं आणि जावं. लाईक करत चला, लाईक करत चला. खूप दिवस झाले वारं नाही घेतले. हो रोज रोज वारं नाही घ्यायचं, बोर नाही होत का तुम्हाला? एकच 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 वारं घ्या वारं घ्या.
हा
आपले भरपूर चॅनल आहेत बघा की तुम्ही त्या चॅनलवरती सगळे video परत परत बघा, रिपीट रिपीट बघा.
हम्म. मम्मा थोडं देते का मग?
घे ना सगळं
ए थोडं दे मग.
धर.
तू थोडं खा रे.
बस बस बस. हे कोण आहे?
हे कुठलं नवीन तयार झालं?
आपल्या वाऱ्याचे भरपूर आ
हे कुठलं नवीन तयार झालं?
आपल्या वाऱ्याचे भरपूर video आहेत जुने जुने. आपल्या चॅनलवरती जावा ना, खूप सगळे video पहा.
हा हो, लाईक बी करा.
आणि बाहेर फिरायला देवाला या चालला बघू, हिंडायला फिरायला जात नाही.
काय
बाहेर फिरायला सांगायले तू, मी देवाला चालला म्हणून सांगायला.
हम्म.
ती सांगते बाहेर फिरायला म्हणजे.
फिरायला म्हणजे आपण कधी पण आता बाहेर जर गेलो ना, म्हणजे फिरण्याच्या नादात वगैरे पण आपण फिरायला जरी गेलो तर देवाच्या ठिकाणी आपण जाणार आहोत
हम्म, चालला.
मम्मी
आता. त्यामुळे भरपूर ठिकाणी देवाचे इकडचे पण video तुमच्या आपल्या चॅनलवरती येणार आहेत आणि भरपूर ठिकाणी बाहेरचे वातावरणाचे पण आपल्या चॅनलवरती video येणार आहेत. लाईक डन. जय भीम. तुम्ही video खूपच छान, तुमचे खूपच छान असतात. धन्यवाद ताई दादा जे कोणी असेल ते खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
मम्मा छोटे भी का नाही यायचे.
हा ह्याचं नाव ओमकार आहे. आपल्या चॅनलवरती एक दादा येतात जे ह्याला छोटा भीम म्हणतात, त्याला सगळे छोटाच भीम म्हणा. आम्ही वारं बघायला येतो येतो ताई स्पेशली. मग आता काय इथे शाळा खोलली का काय आपण दादा? <laughs> नमस्कार दादा, नमस्कार.
ते दादा बी आले नाही का अजून?
येते. चला लाईक करत, छोटा भीमसाठी लाईक करा.
नवरे हा मला लाव.
<laughs> मराठीत बोला ना, किती छान शब्दात सुंदर मराठीत बोला. हो, विचार तर करावाच लागतात. कुठंतरी कार्यक्रम वगैरे असेल तर आपण तवा वारं घेतलं तर ठीक आहे, आणि घरात आपलं सण सूद वगैरे असेल तर तवा वारं घेतलं तर पण ठीक आहे. काही कारण नसताना रोज रोज वारं काय घेत बसायचं, आपल्याला पण कामं असतात. आईचं आशीर्वाद सौंदती तू तुझ्या पाठीशी असो असू सदा राहू दे, हीच बुद्धाचरणी प्रार्थना. धन्यवाद धन्यवाद. जय भीम ताई, दादा जे कोणी असेल ते खूप खूप धन्यवाद. अरे दादा आलास तू? कसा आहेस, बरा आहेस ना?
हा बरं. हा सांग.
काय सांगू आयला? छोटा भीम म्हणा सगळ्यांनी, छोटा भीम म्हणा. बोला छोटा भीम. आता आठ वाजत आले, त्यामुळे सगळ्यांचे जेवण तर झालेच असतील, नक्कीच झाले असतील. हप्त्यात दोन दिवस घेत जा ना. हो घेईन ना, घेईन ना. जेव्हा मी घेईन ना तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना मेसेज करीनच किंवा आपला video टाकीनच, मग तेव्हा मी घेईन. हं? पण रोज रोज म्हणलं तर नाही ना चांगलं वाटत. आपण पण कुठंतरी काम करतो, आपल्या घरी पण काम वगैरे असतात, मुलं बाळ असतात, नवरा असतो, सगळ्या गोष्टी सोडून मग आपण ते कुठं करत बसायचं ना.
मी
घरात काय कार्यक्रम असलं, बाहेर कोणाचा काय कार्यक्रम असलं तर आपण तिथं देवाला गेलं तर ना, तर मग आपण ठीक आहे.
लागतंय लागत पाहिजे.
हे
कोणतरी तू मोठा मग
आज घेतले. कुठे गेले सुनीता ताई? नाही आलेत का आपल्या चॅनलवरती? ताई माझा प्रश्न. अरे बापरे, मी दादा आहे छोट्या भीम. अरे वा दादा, बघ तुला छोटा भीम म्हणतोय मामा. कोण आहेत की बघ, हे बघ छोटा भीम म्हणतोय. मी दादा आहे, छोटा भीम छान आहे, नमस्ते. मस्त मस्त म्हणतोय.
छोटा भीम लय आगाव आहे आणि लय त्रास देत असतो. आता बाहेर घेणार का? ओ, कार्यक्रम असेल तर घेऊ. ताई बरे केव्हा घेणार?
मम्मा
काय घेणार ताई?
मम्मा
नारळी पौर्णिमा ला वार घ्या. हा बरं बरं ठीक आहे.
मम्मा
नितीन दादा, अरे वा नितीन दादा नाव छान आहे. ओमकार प्लीज, मस्त आहे नाव नितीन दादा. आपल्या चॅनल तुम्ही पाहिलात का? सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या चॅनल पहा. आपण जेव्हा जेव्हा live येतो तेव्हा तेव्हा live ला तुम्ही पण येत जावा, आपल्या gappa goshti पण होतील. ताई आता न घेऊन घे वारं. नाही नाही आत्ता नाही, पौर्णिमाला. पुढचं सांगा कधी येणार आहात वारं? आपले सगळे video पाहिलेत का सगळ्यांनी? खूप जुने जुने video आहेत, पाहिले का? हाय नमस्कार ताई, कशी आहेस? झाला का स्वयंपाक पाणी वगैरे? ओ ताई प्लीज आज जमलं तर घ्या ना.
बघ.
बर बर बघूयात. मी तर पाहिलो. परत परत बघ ना दादा, परत परत बघ, परत परत बघ. ताई वार घेऊन घे. बरं बरं ठीक आहे, बघू पौर्णिमाला जमलं तर आपण घेऊयात. लाईक करत चला ना, किती आपल्या चॅनलवरती आलेले आहेत लोक आणि लाईक बघा किती जणांनी केले. नमस्कार. प्रश्न कधी घेणार? घेऊ घेऊ, रिक्वेस्ट करतो ताई, घ्या ना. हो हो ठीक आहे, घेऊ. आज कुठंतरी मला बाहेर जायचं आहे, कार्यक्रम असल्यामुळे मला गडबड आहे आज, त्यामुळे मला काही घेता येणार नाही. बघू आपण पौर्णिमाला घेऊ. ताई पहिले पहिलंस आता घेऊन घे वारं पहिला. बरोबर. पाहिलो video, सब केलं, सबस्क्राईब केलं आहे ताईला पण करत असतात. धन्यवाद. बघा खूप जण म्हणतात. हो हो घेऊ ना दादा, आपण अमावस्या पौर्णिमा किंवा शनिवार शुक्रवार मंगळवार घेऊ ना. मस्त आहे ताई तुमचं सॉन्ग. तुम्ही कशा आहात? मी ठीक आहे, तू कशी आहेस ताई?
हम्म.
आपल्या इन्स्टावर फॉलो केलंयस का? आपल्या इन्स्टा चॅनलला गेले का? फॉलो केले का तिथे?
ओंकार, तू मोबाईल आणि इकडं.
आपल्या इन्स्टावरती सगळ्या प्रकारचे आपण देवीचे आत्ता आत्ता मग काल आम्ही गेलतो ना video शूटसाठी, तर भरपूर ठिकाणचे आम्ही video टाकलेले आहेत इन्स्टाला, तर तिथं तुम्ही पाहिलेत का?
हो काय झालं? अडकत अडकलं ते.
मस्त आहे ताई तुमचं सॉन्ग. नमस्कार नमस्कार. हो केलं आहे, धन्यवाद ताई.
आम्ही वाट बघतो कधी तुम्ही येताय आणि वारं घेताय. बरं बरं, सांगितलं ना दादा, शुक्रवार मंगळवार घेऊयात आपण. हां ठीक आहे. हो पाहिलं पाहिलं ना ताई, आपण पहिल्यांदाच केलं तसं video, म्हणलं बघावं कसं दिसतं, छान दिसतं की नाही दिसतं. ठीक आहे, चला आता कार्यक्रमाला मला पण जायला खूप उशीर होते. छोटंसं live ला आल्याबद्दल, तुम्ही सगळे माझ्या चॅनलवरती आल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. नारळी पौर्णिमाला घ्या. हो हो, घेईन घेईन, तवा घेईन, पौर्णिमा असतं ना तवा घेईन. हं? तुमचं एक वार तुमचं एक एक वार चार पाच वेळा पाहिलोय आम्ही. अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद, तुमचे खूप खूप आभारी आहे मी. दादांना माझा जय भीम, जय भीम म्हणालेत कोणीतरी, ते हे दादा आहेत. जय भीम जय भीम. <laughs> दादाला असतात तसे आपल्या चॅनल म्हणजे ह्याच्यावरती ते live ला दिसत नाहीत किंवा व्हिडिओमध्ये पण ते दिसत नाहीत. कार्यक्रम घ्या, कार्यक्रमात घ्या वारं. बरं बरं ठीक आहे, पाठवते घेतलं तर. प्रश्न कधी विचारू ताई? अं, विचारू ना, पौर्णिमाला घेऊ. खूप छान बनवले video ताई तुम्ही. हो ना, धन्यवाद. चला आता आपण निघूयात. सर्वांना गुड नाईट.
हा.